आम्ही धरियले तुझे दृढ पाय, आम्ही धरियले तुझे दृढ पाय, सर्वची वाहिले मग कशा उपाय. जय सियाराम मंडळी, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून वसुंधरा संवर्धन जनजागर करीत उपपेठ पूर्व विदर्भ नागपूर येथून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा नववा दिवस आणि आपण पाहत आहात या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया त्याच जोमाने आणि त्याच उत्साहात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना पुन्हा रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायदिंडीने पुन्हा जल्लोषात नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
निसर्ग म्हणजे प्रकृतीने दिलेली एक अनमोल भेट आहे. या निसर्गामध्ये अंतर्यामी जी एक दिव्य, एक भव्य, सुरेख, सुंदर व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेला पर्यावरण असं म्हणतात. पर्यावरणाचा जर तोल गेला, पर्यावरण जर ढासळले तर निसर्ग कोसळला समजा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आणि पर्यावरण ढासळले, निसर्ग जर कोसळला तर तुम्ही आम्ही राहू शकणार नाही. निसर्ग हा आपल्या जीवनाचा पाया आहे. सगळं काही निसर्ग आपल्याला निस्वार्थपणे देत असतो, पण आपण त्याचं नुकसान करीत आहोत. जर आपण सावध झालो नाही तर उद्याला शुद्ध पाणी, स्वच्छ हवा आणि हिरवीगार पृथ्वी आपल्याकडून कायमची निघून जाईल.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
त्यामुळे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन हे केवळ पर्यावरणाचे नाही तर आपल्या भविष्यातील पिढ्यांचे रक्षण आहे. चला तर मग या वसुंधरा पायदिंडीबरोबर एकत्र संकल्प करूया, निसर्ग वाचवूया, निसर्ग वाचवूया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.
या पवित्र वसुंधरा पायदिंडीच्या प्रवासात युवांकडून वेगवेगळे पथनाट्य सादर होत आहेत. या पथनाट्यातून पर्यावरण संवर्धन, झाडे लावा झाडे जगवा, पाणी वाचवा, परि निसर्गाचा आदर करा, ग्लोबल वॉर्मिंग असे महत्त्वपूर्ण संदेश दिले जाते आहेत. वसुंधरेचे संरक्षण आणि तिची जपवणूक करण्यासाठी समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी हा या पथनाट्यांचा उद्देश आहे. या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून निसर्गप्रेमाचा, पर्यावरण संरक्षणाचा आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश दिला जात आहे. अशा प्रकारे आज लोहाणबेळ येथे पर्यावरण संवर्धन या विषयावर पूर्व यवतमाळ जिल्हा युवा सेनेने पथनाट्य सादर केले.
निसर्गाचे वर्गीकरण करा, पर्यावरणाचे संरक्षण करा. वारी वारी हो गुरुची माया सद्गुरुरायाची, वारी वारी हो गुरुची माया सद्गुरुरायाची. काय झालं तुम्हाला? का नाराज आहात तुम्ही?
मी झाड आहे आणि मी माझ्या परिस्थितीवर नाराज आहे.
दिवसागणिक हानी होत चाललेली आहे हेही तितकेच खरे. कारण या उपकरणात असंख्य हानिकारक रासायनिक समाविष्ट असतात, जे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत दुष्परिणामकारक आहे. पर्यावरणाचे तापमान हानिकारक प्रभाव पडणाऱ्या या ई कचऱ्याचा सर्वात जास्त प्रभाव हा लहान मुले आणि विशेषतः गरोदर स्त्रिया, नवजात बालकांच्या वाढीवर होत असल्याचे मोठ्या प्रमाणात आढळून आलेले आहे. याचा अतिरेक टाळणे ही काळाची गरज दिसू लागली आहे.
इथे कशाला कचरा टाकत आहे?
मग कुठे टाकू?
अहो, कचरा पेटीत कचरा टाका.
इथे कुठे कचरापेटी दिसत आहे का तुम्हाला? मी इथेच टाकणार.
पाहिला आपण सर्वांनी, आपण असंच तर करतो, जिथे तिथे कचरा टाकतो आणि जिथे तिथे दुर्गंधी देखील होतात, त्यामुळे संसर्गजन्य रोग देखील होतात. व
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संत सांगतात की खरा गुरु आणि परीस यांच्यात एकच सूक्ष्म फरक असतो. परीस लोखंडाला सोनं करू शकतो, पण ते लोखंडाला स्वतःसारखे परीस बनवू शकत नाही. पण खरा गुरु मात्र शिष्याला स्वतःसारखा ज्ञानी, आत्मसाक्षात्कारी आणि महान बनवतो. या वसुंधरा पायदिंडीमध्ये कायिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप तिन्ही तप घडतात.
पायाने पायी चालणे हे कायिक तप, वाचिक तप भगवंताचं नामस्मरण आणि मानसिक तप म्हणजे मनाची वाढवणारी सात्विकता, अशी त्रिविधा तापाची परिपूर्णता होते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी आपल्या भक्तांना ज्ञानमार्गातून जीवन कसे जगावे हे शिकवतात आणि समाजाचे, निसर्गाचे ऋण कसे फेडावे हे या वसुंधरा पायदिंडीमधून आपल्याला पाहावयास मिळते.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे कवठा बाजार फाटा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे. यात्रिकींबरोबर इतर भक्तांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री नागो महादेव आत्मंगल. त्यांच्या हातून हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
झाडांशिवाय पृथ्वीची कल्पनाच अशक्य आहे. एक झाड म्हणजे हजारो जीवांचा आश्रय आहे, जे आपल्याला सावली देतात. जसे आई आपल्याला जन्म देते, तसे झाड आपल्याला जीवन देते. म्हणून असं म्हणायला हरकत नाही, झाड हेच आपले जीवन आहे. हे केवळ वाक्य नाही, तर आपली जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी घेऊन जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
सांज आरती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
आणि सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत गजानन दिगंबर पोशेट्टीवार. त्याचबरोबर गोड पदार्थाचा देखील यात समावेश करण्यात आला. गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत विमल सुभाष डांगे. त्यांच्या हातून हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गुरु
या वसुंधरा पायदिंडीच्या प्रवासात स्वच्छतेला एक पवित्र साधना म्हणून या स्वच्छता पथकाने निष्ठेने जपले आहे. प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक पावलावर त्यांनी समाजाप्रती जबाबदारीची आणि वसुंधरेप्रती आदराची जाणीव घालणारी ही सेवा आहे.
या स्वच्छता पथकाचा निस्वार्थ योगदानामुळेच ही दिंडी अधिक सुव्यवस्थित, पवित्र आणि प्रेरणादायी बनली आहे. गातो आवडीने मुखे तुझे नाम, तूच माझा राम तूच माझा श्याम, तूच माझी आई तूच माझा बाप, मुखी नाम घेता जाळीतोशी पाप. आता शेजारती करण्यात येईल आणि सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीमध्ये भक्तीच्या सोहळ्यात पर्यावरण वाचवा हा जनजागर करूया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.